राजकारणाची आपली सीमित मर्यादा आहे आणि म्हणून आपण हे शिकलं पाहिजे की राजकारणी लोकांनी बाकीच्या कामात हस्तक्षेप करता कामा नये. युनिव्हर्सिटी, एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन, साहित्यिक, कविता हे ज्यांचे ज्यांचे क्षेत्र आहेत त्यांनी काम करावं, पण यांनी हस्तक्षेप करू नये याचा अर्थ त्यांच्या आपसात संबंध असू नये हे बरोबर नाही. कारण ज्यावेळी इमर्जन्सी लागली होती 1975 साली, त्यावेळी लोकशाही आणि स्वातंत्र्याकरता पु ल देशपांडे आणि दुर्गाताई भागवत यांच्या राजकीय नेत्यांपेक्षाही त्यांच्या सभांना अलोट गर्दी होती. आणि त्यांनी साहित्यिक म्हणून सांगितलं की आम्ही राजकारणात नाही, आम्ही राजकारणात येणार नाही, पण आमच्या देशातली लोकशाही टिकली पाहिजे, या लोकशाहीचं रक्षण झालं पाहिजे, कोणीही निवडून येवो पण या लोकशाहीचं रक्षण झालं पाहिजे, याकरता त्यांनी लोकांमध्ये येऊन लोकशाही वाचवण्याच्या संघर्षात ते सहभागी झाले. आणि जेव्हा जनता पार्टीचा विजय, टेक्नॉलॉजी, रिसर्च, ज्ञान आम्ही स्वीकारू, जर आमच्या देशात नसेल तर जगात असेल तर ते स्वीकारू. जीवन पद्धती, मूल्याधिष्ठित परिवार पद्धती, जीवन पद्धती, शिक्षण पद्धती, योग विज्ञान, आयुर्वेद आज जगामध्ये पॉप्युलर आहे. मी उझबेकिस्तानमध्ये गेलो होतो, अँबॅसेडरने रात्री कार्यक्रम ठेवला, 300 मुस्लिम महिलांनी कथ्थक नृत्य केलं, कुचिपुडी केलं आणि सकाळी उठून गेलो तो 1000 लोकांनी योगासनं केली. आज जगामध्ये किती मोठ्या प्रमाणात लोक आपल्याकडे आशेने बघत आहेत. आणि म्हणून स्वामी विवेकानंदांचं काल आपण जयंती साजरी केली. विवेकानंदांनी सांगितलं होतं की आमची भारतीय संस्कृती एवढी सहिष्णुता, सहजता, सरलता, सर्वसमावेशकता हे आमचं इनहेरंटच आहे, आमच्या शरीरातच आहे. आणि म्हणून पारशी आले, जे कोणी आले त्यांना आम्ही स्वीकारलं. पण ज्या ठिकाणी आतंकवाद आहे, ज्या ठिकाणी आम्ही श्रेष्ठ बाकी सगळे चुकीचे आहेत असं जर असेल तर होणार नाही. पण त्याचबरोबर विवेकानंदांनी हेही सांगितलं शिकागोच्या भाषणात की 18वी सदी जी होती ती मुघल सल्तनतची होती, 19वी सदी जी होती ती इंग्रजांचा युनियन जॅक सगळीकडे फडकत होता, 20वी सदी जेव्हा आली तेव्हा अमेरिका एक सुपर पॉवर तयार झाली आणि 21वी सदी जी आहे ती इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आणि बायोटेक्नॉलॉजी जी आहे ती व्हॅल्यू बेस्ड परिवार पद्धती, व्हॅल्यू बेस्ड शिक्षण पद्धती, मूल्याधिष्ठित संस्कृती, भारतीय संस्कृती यांची आहे, हिंदुस्थानची आहे, तो आपल्या सगळ्यांची आहे.
आणि विश्वगुरु बनण्याची आपल्यामध्ये क्षमता आहे. आणि विश्वगुरु केवळ राजकारण्यांच्या सहकार्यातून होणार नाही, तर साहित्यिक आणि कवींची, पत्रकारांची तेवढीच ताकद या देशामध्ये उभी होईल तेव्हाच ते यशस्वी होईल. त्यामुळे आमचे माध्यम वेगळे असतील, कदाचित साधनं वेगळे असतील, कदाचित आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम करत असू, पण सामाजिक आणि राष्ट्रीय उद्दिष्ट मात्र सगळ्यांचे एकच आहे. आणि या एका उद्देशातूनच आपण आपल्या समाजाला आणि राष्ट्राला आत्मनिर्भर, सुखी, समृद्ध, संपन्न करणं, प्रगती, विकास, प्रगती आणि विकासाकडे नेणं. आणि विकास म्हणजे केवळ संपत्ती अर्जित करणं एवढं नाहीये, तर विकासाच्या बरोबर साहित्यातून, संस्कृतीतून, संगीतातून, नृत्यातून, नाटकातून, कवितातून माणूसपण देखील आपल्याला लक्षात येतं. लोकप्रबोधन, लोकशिक्षण आणि लोकसंस्कार या तिन्ही गोष्टी शिक्षण आणि साहित्यिक क्षेत्राशी संबंधित आहे आणि लोकसंघर्ष जो विषय आहे तो राजकारणाशी संबंधित आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सामूहिक प्रयत्नांमधूनच आपल्याला पुढे जायचं आहे. मतभिन्नता होऊ शकते, जेवढी माणसं आहेत तेवढे विचार असतात, मतभेद असू द्या पण मनभेद असू देऊ नका. आणि आपण सगळ्यांनी मिळून जर आपलं जे मिशन आहे, जे स्पिरिट आहे, ते स्पिरिट जे आहे, लेटर अँड स्पिरिटमध्ये स्पिरिट महत्वाचं आहे. ते स्पिरिट जर आपल्या सगळ्यांचं एक असेल तर आपण सगळेजण मिळून एका दिशेने जेव्हा प्रयत्न करू तेव्हा नक्कीच आपण ते उद्दिष्ट गाठल्याशिवाय राहणार नाही. मदनलाल धिंगरा आपले क्रांतिकारक असं नेहमी म्हणायचे की सगळे हिंदुस्थानी एका वेळा शिस्तीत थुकले तरी ऐकलंच वाहून जातील, पण दुर्भाग्याने आपल्या इतिहासात एका वेळी हे पण होऊ शकलं नाही. जातीवाद, सांप्रदायिकता, भाषावाद, विषमता, सामाजिक विषमता, आर्थिक विषमता, एक दुसऱ्याच्या बद्दलचा गुस्सा, द्वेष हे आपल्या समाजाची विशेषता नाही आहे, वैशिष्ट्य नाही आहे. मनाचा मोठेपणा आपल्या.